आवाजापेक्षा कृती श्रेष्ठ या ब्रीदवाक्यानुसार Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांचं नाव अग्रभागाने चर्चेत आहे. आता प्रकाशजी लोंढे पुन्हा एकदा पक्षात सक्रिय असलेल्या आणि सक्रिय सहभागी आहेत अशांना Republican Party of India Athawale गटात उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली अनेक पक्षात सहभागी असणाऱ्या अनेक मातब्बरांचा तसेच दिग्गजांचा पक्षात मोठी जबाबदारी घेणार असल्याची जोरदार चर्चा सध्या उत्तर महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यात रंगत आहे. केंद्रीय मंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षांमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालेली आहे. इन्कमिंग सुरू होत असताना काहींना पक्षात मानसन्मानाची देखील पदे देण्यात येणार आहेत. मागील काही कालखंडामध्ये राजकीय उलटापालट होत असताना काही लोकांनी वेगवेगळ्या पक्षात प्रवेश केला जरी असला तरी रिपब्लिकन पक्षात कितीतरी लाटा आल्या तरी देखील इकडे तिकडे न होता गेल्या अनेक वर्षांपासून काम करत असलेल्या काही पक्षातील लोकांना चालू असलेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या जबाबदाऱ्या देण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच अग्रभागी अनेक वर्षांपासून रिपब्लिकन चळवळीत अल्पसंख्याक म्हणून मातब्बर चेहरा म्हणून ज्यांचे नाव अग्रस्थानी आहे ते म्हणजे जुबेरभाई शेख यांना रिपब्लिकन पक्षात लवकरच मोठी जबाबदारी मिळणार असल्याची शक्यता दाट झालेली आहे. जुबेरभाई शेख यांचा परिचय सांगायला गेलं तर पहिली राजकीय सुरुवात त्र्यंबक नाका येथील रिक्षा चालक मालक संघटनेपासून झाली. नंतर पक्षात चांगले काम करत असल्यामुळे त्यांना Republican Party of India Athawale गटाच्या जिल्हा उपाध्यक्ष पदावर बढती मिळाली. त्यानंतर शेख यांनी Republican Party of India Athawale गट जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने गोरगरीब नागरिकांना मदत तसेच अडीअडचणीमध्ये धावून जाणं, हॉस्पिटलमध्ये मदत करणं आणि विशेष म्हणजे शेख हे सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर असतात. त्यामुळे रिपाई उत्तर महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रमुख म्हणून जुबेरभाई शेख यांच्या नावाची जोरदार चर्चा सध्या रंगू लागली आहे. जुबेरभाई शेख यांच्या मोठ्या जबाबदारीमुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रकाशजी लोंढे यांचे नेतृत्वात नक्कीच बळ मिळेल यात शंका नाही. आणि विशेष म्हणजे अनेक वर्षांपासून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर असतात. शेख यांच्या या महत्त्वपूर्ण जबाबदारीमुळे त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. Republican Party of India Athawale गट हा पक्ष सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा पक्ष असल्यामुळे अनेक लोकांचा पक्षात Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आहे. तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकांचे पक्षात इनकमिंग जोरदार सुरू आहे. तसेच आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अनेकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या एवढ्या सप्टेंबरच्या महिन्यात मिळत असल्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.